त्या फायनलच्या फेऱ्याचा निकाल या ठिकाणी पंचांनी दिल्यानुसार जाहीर केला जातोय. श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं मैदान आणि आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक आठ वरती धावलेली गाडी स्वयंभू रामेश्वर प्रसन्न नक्ष समीर माजरे भुकुम या गाडीचा आठवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली श्रीकन्या प्रमोद सेठ घुले पाटील घुले पाटील तालीम संघ महादेवाडी पुणे यांचा या ठिकाणी पक्षा पाला आणि त्याच्या जोडीला सनी सेठ माजरे, शिवन्या प्रशांत शिंदे, रमेश शेठ पवार, अभिवया भापकर, प्रणवया भापकर लोणी यांचा सोन्या पाला. सोन्या आणि पक्षा आजच्या भव्य दिव्य अशा मुळशी केसरी मैदानातील आठ नंबरचे मानकरी ठरले.
सातव्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी वाघजाई माता प्रसन्न सक्षम सेठ हगवणे पाटील किरकटवाडी पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली निलेश सेठ मेमाने, आप्पा सेठ दिघे भैया ड्रायव्हर यांचा या ठिकाणी परशा पाला आणि त्याच्या जोडीला सक्षम शेठ हगवणे, अक्षय शेठ हगवणे किरकटवाडी, कालिदास सेठ मारणे यांचा नंद्या पाला. नंद्या आणि परशा आजच्या भव्य दिव्य अशा मुळशी केसरी मैदानातील सात नंबरचे मानकरी.
सहाव्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक सात वरती धावलेली गाडी रोटमलनाथ प्रसन्न रवी रघुनाथ मोकर लवळे एक सिंगी वादळ फॅन्स क्लब मुळशी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली रोटमलनाथ प्रसन्न रवी रघुनाथ मोकर, प्रशांत करंजावणे, निलेश शेठ जाधव यांचा एक शिंगी वादळ पाला आणि त्याच्या वेळेला जुन्नर किंग गरुडा पाला. गरुडा आणि वादळ आजच्या भव्य आणि दिव्य अशा मुळशी केसरी मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले.
पंचम क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी श्री लक्ष्मी आई प्रसन्न जी के हॉटेल रांजे गौरव सेठ कांबळे पप्पू सेठ कांबळे कुमार राजवीर पप्पू सेठ जगताप पीजे ग्रुप सासवड या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली लक्ष्मी आई प्रसन्न जी के हॉटेल रांजे, गौरव शेठ कांबळे, पप्पू शेठ कांबळे, क्रिशा सेठ, किशोर शेठ देशमुख, चंद्रकांत भाऊ मांगडे मांगडेवाडी पुणे यांचा महाराष्ट्र केसरी बादल पाला आणि त्याच्या राजूर पप्पू शेठ जगताप पीजे ग्रुप सासवडकरांचा मन्याबाई पाला. मन्याबाई आणि बादल आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील पाच नंबरचे मानकरी.
चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी श्री भैरवनाथ प्रसन्न स्वर्गीय तुफान फॅन्स क्लब पाषाण आणि मल्हार फॅन्स क्लब थोपटेवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली कैलास सेठ मध्ये तसिले हॉटेल निसर्गडाबा तसिले मल्हार येडोरे कासोडा, अनिल सेठ डोंबाळे डोंबाळवाडी यांचा या ठिकाणी शिवा पाला आणि त्याच्या जोडीला चायना ग्रुप मानकिवली, दीपक शेठ गवळी, आई एकविरा प्रसन्न बिरदेल, संदेश शेठ पडवळ, एकविरा आणि अभिषेक दादा पडवळकर यांचा या ठिकाणी बगिरा पाला. बगिरा आणि शिवाच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील चार नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य असं मुळशीकरांचं मुळशी केसरी मैदानात शिस्तबद्ध असं संपन्न झालं आणि आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी जय तुळजाभवानी प्रसन्न श्रीनाथ मस्कोबा प्रसन्न कुमारी त्रिशिका निखिल सेठ बोरकर, गोरक्षक दर्शन सेठ वैले, संजू अण्णा वैले, हिंद केसरी धनुभाऊ काळे, वडगाव मावळ सासवड ब्राह्मणी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली. त्रिशिका निखिल बोरकर सासवड, गोरक्षण दर्शन शेठ वैले, संजू अण्णा वैले, हिंद केसरी धनुभाऊ काळे वडगाव मावळ यांचा या ठिकाणी मल्हार पाला आणि त्याच्या जोडीला चैतन्य चव्हाण बुलढाणा, पप्पू शेठ अलगुडे राजगड वेल्ला यांचा रुद्रा पाला. रुद्रा आणि मल्हार आजच्या मुळशी केसरी मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
मुळशी केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक पाच वरती धावली धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न अरविंद सेठ भोसले, शंकर ग्रुप हडपसर आणि सोनाई गार्डन रमेश अप्पा भाडळे देवा चुरळी या गाडीचा आजच्या मुळशी केसरी मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली. चालू सीझनचा गुलालाचा बेताज बादशाह हॉटेल सोनाई गार्डन रमेश अप्पा भाडळे, नितीन अप्पा भाडळे, प्रतीक शेठ बोरकर यांचा या ठिकाणी चंदर पाला आणि त्यातूला साई हस्ता हर्षल शेठ भिलारे, पप्पू शेठ गायकवाड, महेश शेठ गायकवाड, मयूर राजगुडे रायगावकरांचा वजीर पाला. वजीर आणि चंदर आजच्या भव्य आणि दिव्य अशा मुळशी केसरी मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर आणि भव्य दिव्य आणि शिस्तबद्ध आणि पारदर्शक असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. मुळशी केसरी दोन हजार पंचवीस आणि आजच्या या मुळशी केसरी मैदानातील एक नंबरचा मान पटकवला आणि रोख रक्कम एक लाख अकरा हजार रुपयाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी फिरंगाई प्रसन्न सांजोबा प्रसन्न कुमार अरवाजी जगताप कारुंडे तामकडा चिक्या फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य या गाडीचा आजच्या मैदानामध्ये एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाली. निमित्त होतं दत्त जयंतीचं आयोजन केलं मुळशी केसरी मैदानाचं. संजय आबा आंग्रे, अमितदादा पवळे, सुमितदादा पवळे, अक्षयभाऊ लांडगे आणि बाळाभाऊ नवाळे या सर्व आयोजक कमिटीचा विशेषतः मनापासून हार्दिक हार्दिक असं अभिनंदन. आणि आजच्या मुळशी केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी आदित्य डेव्हलपर्स आदित्य शेठ जगताप, अजित शेठ जगताप, अमर शेठ जगताप कारुंडेकरांचा या ठिकाणी चिक्यापाला आणि त्याच्या जोडीला राधे एंटरप्राइजेस दीपक शेठ पाटील चिरले, ध्रुव काना पाटील यांची शॉटगन मेहरबान पाली. मेहरबान आणि चिक्या आजच्या भव्य दिव्य अशा मुळशी केसरी मैदानातील एक लाख अकरा हजार रुपयाचा मान पटकवला आणि आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले.